नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील मन्याचीवाडी गावाला ग्राम ऊर्जा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सातारा. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील मन्याचीवाडी गावाला ग्राम ऊर्जा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. तर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सरपंच रवींद्र माने यांनी हा पुरस्कार व एक एक कोटी रुपयांचा निधी स्वीकारलेला आहे. देशभरातील एक लाख चौऱ्याण्णव हजार ग्रामपंचायतींनी केंद्र सरकारच्या स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्यापैकी पंचेचाळीस ग्रामपंचायतीची पुरस्कारांच्या विविध वर्गवारीसाठी निवड करण्यात आलेली आहे. तर बघा, शाश्वत विकास ध्येय स्थानिक पातळीवर गाठण्यासाठी केलेल्या कामगिरीचा या पुरस्कारासाठी विचार करण्यात आलेला आहे. तर मन्याचीवाडी हे राज्यातील पहिले सौरग्राम ठरलेले आहे. तर या गावामध्ये विजेची संपूर्ण गरज सौर ऊर्जेद्वारे अर्थात हरित ऊर्जेद्वारे भागवली जाते. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी हे गाव राज्यातील पहिले सौरग्राम आहे. तर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील मान्याचीवाडी गावाला ग्राम ऊर्जा राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, आर्थिक फसवणुकीविरुद्ध म्यूल हंटर नावाचे ए I tool कोणी सुरू केले आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँकेने सुरू केलेले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेने त्यांच्या इनोव्हेशन हबद्वारे mule hunter A I launch केलेले आहे. हे एक प्रगत ए आय साधन आहे. हे साधन मनी लॉन्ड्रिंग आणि इतर बेकायदेशीर आर्थिक क्रियाकलापांमध्ये गुंतलेली मुळे बँक खाती शोधण्यासाठी आणि ध्वजांकित करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. तर आर्थिक फसवणुकीविरुद्ध म्यूल हंटर हे नावाचे ए I tool भारतीय रिझर्व्ह बँकेने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजस्थान सरकार दरवर्षी कोणत्या दिवशी प्रवासी राजस्थानी दिवस साजरा करेल? तर याचे योग्य उत्तर आहे दहा डिसेंबर. जयपूर येथे आयोजित राजस्थान प्रवासी संमेलनामध्ये राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी राज्य सरकार दरवर्षी दहा डिसेंबर रोजी प्रवासी राजस्थानी दिवस साजरा करेल अशी घोषणा केलेली आहे. तर बघा, परदेशी राजस्थान्यांमध्ये ज्या व्यक्तींचे पूर्वज सध्याच्या राजस्थानचे मूळ रहिवासी होते आणि सध्या व्यवसाय किंवा नोकरीसाठी देशात किंवा परदेशात वास्तव्य करत आहेत. तर राजस्थान सरकार दरवर्षी दहा डिसेंबर रोजी प्रवासी राजस्थानी दिवस साजरा करणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच बी सी सी आयचे कार्यकारी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे देवजीत सैकिया. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष रॉजर बिन्नी यांनी देवजीत सैकिया यांची बोर्डाच्या कार्यकारी सचिवपदी नियुक्ती केली आहे. ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे पद सांभाळतील. त्यांनी I C C अध्यक्षपदी असलेल्या जय शहा यांची जागा घेतलेली आहे. सैकिया हे एक वकील आहेत, तसेच ते आसामकडून देशांतर्गत क्रिकेटही खेळलेले आहेत. तर बी सी सी आयचे कार्यकारी सचिव म्हणून देवजीत सैकिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीस W T A player of the year म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आरिना सबालेंका. बेलारूसच्या आरिना सबालेंका हिला डब्ल्यू टी ए म्हणजेच महिला टेनिस असोसिएशन दोन हजार चोवीस सालची सर्वोत्तम खेळाडू म्हणून निवडण्यात आलेली आहे. तिने दोन हजार चोवीसमध्ये ऑस्ट्रेलियन ओपन आणि यू एस ओपन एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ती प्रथमच जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकाची महिला खेळाडू बनली आणि दोन हजार चोवीस वर्षाच्या अखेरीपर्यंत ती जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकाचीच खेळाडू राहिलेली आहे. तर दोन हजार चोवीस W T A player of the year म्हणून बेलारूसच्या आरिना सबालेंका हिची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, कलंगनार हस्तकला योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर तमिळनाडू राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कारागीर आणि कारागिरांना पाठिंबा देण्यासाठी तमिळनाडू सरकारने कलंगनार हस्तकला योजना जाहीर केलेली आहे. ही योजना पंचवीस व्यापार किंवा शिल्पांमध्ये गुंतलेल्या सर्व वर्गांना लाभ देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. हे विद्यमान व्यवसायांच्या विस्तारास समर्थन देईल, तसेच कौशल्यांना प्रोत्साहन देईल आणि एंटरप्राइज विकास करेल. यामध्ये कारागिरांना पंचवीस टक्के म्हणजे जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये अनुदानासह तीन लाख रुपयांचे क्रेडिट समर्थन मिळणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पाच टक्के व्याज अनुदान मिळेल. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लाभार्थींचे वय हे किमान पस्तीस वर्षे असणे गरजेचं आहे. तर तमिळनाडू राज्यामध्ये कलंगनार हस्तकला योजना सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या भारतीय संवर्धन प्रकल्पाला UNESCO Asia Pacific excellence award पुरस्कार मिळालेला आहे? तर अवतसायेश्वर मंदिर संवर्धन प्रकल्प तमिळनाडू आणि B J P C I संवर्धन प्रकल्प मुंबई. तर थुकाची तमिळनाडू येथील अवतसायेश्वर मंदिर संवर्धन प्रकल्प आणि मुंबई महाराष्ट्र येथील सर बायरामजी जेजीभाई पारसी चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन म्हणजेच B G P C I संवर्धन प्रकल्प यांनी सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी युनेस्को आशिया पॅसिफिक पुरस्कार दोन हजार चोवीस जिंकलेले आहेत. युनेस्कोने दोन हजारमध्ये सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी युनेस्को आशिया पॅसिफिक पुरस्काराची स्थापना केलेली आहे. आशिया आणि पॅसिफिकमधील वारसा मूल्यांच्या वास्तू आणि इमारती पुनर्संचयित, संवर्धन आणि परिवर्तनासाठी व्यक्ती आणि संस्थांनी केलेल्या प्रयत्नांना हा पुरस्कार दिला जातो. तर बघा, भारतातील दोन ठिकाणांना हा पुरस्कार मिळालेला आहे. अवतसायेश्वर मंदिर संवर्धन प्रकल्प तमिळनाडू आणि B G P C I संवर्धन प्रकल्प मुंबई. नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीसमध्ये देशातील किती पंचायतींना राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले? तर पंचेचाळीस पंचायतींना. अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय पंचायत पुरस्कार प्रदान सोहळा दोन हजार चोवीस प्लेनरी हॉल, विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता.
भारतभरातील पंचायतींच्या यशस्वी प्रयत्नांची दखल घेत या प्रतिष्ठेच्या कार्यक्रमात एकूण पंचेचाळीस पंचायतींना सन्मानित करण्यात आलेले आहे. या पुरस्कारांचा उद्देश ग्रामीण भागात प्रभावी स्थानिक स्वशासनाला प्रोत्साहन देणे आणि प्रोत्स हे हा आहे. पंचायत राज मंत्रालयाने याचे आयोजन केले होते. केंद्रीय पंचायती राज मंत्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते पुरस्कार विजेत्या पंचायतींच्या कार्यावरील सर्वोत्कृष्ट कार्यपद्धती नावाच्या पुस्तिकेचे प्रकाशनही करण्यात आले. तर राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये दीनदयाल उपाध्याय पंचायत सातत्य विकास पुरस्कार, नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत सातत्य विकास पुरस्कार, ग्राम ऊर्जा स्वराज विशेष पंचायत पुरस्कार, कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत संस्था पुरस्कार आणि पंचायत संस्था प्रशासन पुरस्कार यासारख्या श्रेणींचा समावेश आहे. तर या अंतर्गत दोन हजार चोवीस मध्ये देशातील पंचेचाळीस पंचायतींना राष्ट्रीय पंचायत पुरस्कार सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अमेरिकेतील राज्य नेब्रास्काने कोणती तारीख महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून घोषित केली आहे? तर सहा डिसेंबर. अमेरिकेतील राज्य नेब्रास्काने सहा डिसेंबर हा दिवस महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून घोषित केलेला आहे. हा दिवस महात्मा गांधींच्या स्मरण दिन म्हणून चिन्हांकित करण्यात आलेला आहे. नेब्रास्काचे गव्हर्नर जिम पिलेन यांनी गांधींच्या अहिंसा, सहिष्णुता आणि न्याय या तत्वांचा सन्मान करण्यासाठी हा विशेष दिवस घोषित केलेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस कधी साजरा केला जातो? तर बारा डिसेंबर रोजी. दरवर्षी आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस बारा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. पर्वतांना गंभीर धोक्यांपासून वाचवण्यासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तर दोन हजार चोवीसची थीम आहे माउंटन सोल्युशन इनोव्हेशन ॲडॉप्शन आणि youth for a sustainable future. दोन हजार तीन पासून संयुक्त राष्ट्र संघाच्या अन्न आणि कृषी संघटनेद्वारे आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, सुनीत मेहता कोणत्या देशात भारताचे उच्चायुक्त झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे फिजी. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सुनीत मेहता यांची फिजीमधील भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते दोन हजार सात बॅचचे I P S अधिकारी सॉरी I F S अधिकारी आहेत. या नियुक्तीपूर्वी ते कॅनबेरा, ऑस्ट्रेलिया येथे उपउच्चायुक्त म्हणून कार्यरत होते. तर सुनीत मेहता यांची फिजी या देशात भारताचे उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, क्लायमेट इंटरप्रिटेशन पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर चेन्नई या ठिकाणी. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या हस्ते चेन्नईतील किलंबक्कम येथे क्लायमेट इंटरप्रिटेशन पार्कचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. यामध्ये मनोरंजन, संस्कृती आणि शिक्षणाचा आनंददायी मिश्रण असलेले हे पार्क आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाकिस्तानचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी कोण बनले आहेत? तर राजेंद्र मेघवार हे बनलेले आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये राजेंद्र मेघवार हे पाकिस्तान पोलीस सेवेत दाखल होणारे पहिले हिंदू अधिकारी बनले आहेत. हे पाकिस्तानातील सिंधचे आहेत. पंजाब पोलिसांच्या स्थापनेपासून अशा पदावर हिंदू अधिकाऱ्याची नियुक्ती होण्याची पहिलीच वेळ आहे. तर राजेंद्र मेघवार यांनी फैसलाबादच्या गुलबर्ग भागात ए एस पी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पाकिस्तानचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी म्हणून राजेंद्र मेघवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, युरोग्रिप टायर्सचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर एम एस धोनी बनलेला आहे. युरोग्रिप टायर्सने क्रिकेटपटू एम एस धोनीला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे. युरोग्रिप टायर्स हा टू थ्री व्हीलर आणि ऑफ हायवे वाहन टायर ब्रँड आहे. या भागीदारीद्वारे धोनी ब्रँड युरोग्रिप आणि पोर्टफोलिओमधील उत्पादनांचे संपूर्ण श्रेणीचे समर्थन करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I C सीने कोणत्या देशाच्या राष्ट्रीय क्रिकेट लीगवर बंदी घातली आहे? तर अमेरिका. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने अमेरिकेच्या राष्ट्रीय क्रिकेट लीगवर बंदी घातलेली आहे. सामन्यांमध्ये अत्यंत खराब असलेल्या ड्रॉप इन खेळपट्ट्या वापरल्या गेल्या. तर I C सीच्या नियमानुसार लीगमध्ये खेळणाऱ्या प्रत्येक संघाच्या प्लेईंग इलेव्हनमध्ये किमान सात अमेरिकन खेळाडू असले पाहिजेत, परंतु अनेक सामन्यांमध्ये सहा सात परदेशी खेळाडूंना मैदानात उतरवण्यात आले. तर यामुळेच डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये I C सीने अमेरिकेच्या राष्ट्रीय क्रिकेट लीगवर बंदी घातलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.